Nandurbar लोकसभा निवडणूक आम्ही आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे लढवली होती. त्याच्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये अक्कलकुवा, शहादा, सटाणा अशा तीन विधानसभा मतदारसंघातून आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे अपक्ष उमेदवारी निवडणूक लढवली होती. आता आगामी जिल्हा परिषद नंदुरबारच्या निवडणुकीमध्ये नंदुरबार जिल्ह्यातील एकूण छप्पन्न जिल्हा परिषद गटापैकी तेवीस जिल्हा परिषदची जागा आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे स्वबळावर लढवणार आहोत. अक्कलकुवा तालुक्यातील एकूण चार जागा, तळोदा तालुक्यातील एकूण तीन जागा, धडगाव तालुक्यातील एकूण सात जागा, शहादा तालुक्यातील एकूण सात जागा आणि नवापूर व नंदुरबार तालुक्यातील प्रत्येकी एक एक जागा अशा एकूण तेवीस जागांवरती आमच्या बिरसा फायटर्स कार्यकर्त्यांनी निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. आणि त्यानुसार जिल्हा परिषद नंदुरबार गटाच्या यादी आम्ही सोशल मीडियावरती प्रसिद्ध केलेल्या आहेत. लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये आम्हाला समाधानकारक मतं मिळवले मिळाल्यानंतर आम्ही अनेक राजकीय पक्षांना मागे टाकलं, अनेक मातब्बर उमेदवारांना धक्का देत त्यांची राजकीय जी गणितं होती ती बिघडवून टाकली होती. ही निवडणूक आम्ही जिंकण्यासाठीच लढणार आहोत. या निवडणुकीमध्ये आम्ही आदिवासी संघटनांशी युती करू शकतो. अनेक राजकीय पक्षांनी आमच्या कार्यकर्त्यांना पक्षाची तिकीटची ऑफर केलेली आहे, परंतु त्यांची तिकीट घ्यायची किंवा नाही घ्यायची हे आम्ही अंतिम क्षणामध्ये ठरवणार आहोत. तत्पूर्वी आम्ही ह्या ज्या तेवीस जिल्हा परिषदच्या जागा आहेत त्या स्वबळावर लढण्यासाठी आम्ही तयारी दाखवलेली आहे. लढेंगे जितेंगे. जय बिरसा, जय आदिवासी.